नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत माळशिरसच्या हिंद केसरी मैदानामध्ये. पारंपरिक मैदान आहे आणि बरेच वर्षे या मैदानाला परंपरा आहे. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या changbhal चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हिंद केसरी लखन सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, पिस्टन बावीस अकरा पण दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. रिलेटेड वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, काय म्हणताय आज कसं काय नियोजन पिस्टनचं?
आज रायफल एक्क्याऐंशी वर आहे, पहिली गाडी पाहिली पुसेगावची, पुसेगाव मोरगाव.
बर बर, कुठे पाहिली ही? नंबर म्हणजे गुलाल केलेत, भरपूर गुलाल केलेत आणि अपराजित जोडी आहे म्हणावं लागेल शंभर टक्के. आज काय अपेक्षा आहेत? आज हिंद केसरीचं मैदान,
आज राहणार गाडी, काय विषय नाही.
कॉन्फिडन्स आहे. चालतंय, चला. सो मुलं काय म्हणताय आज कसं वाटतंय माळशिरसचं मैदान,
नमस्ते. चांगलं आहे जुनं मै- बैलपोळा मैदान आहे हिंद.
हिंद केसरी मैदान? आज कुणाला कुणाला आणलं कसं काय?
रामाने लक्ष.
रामा. मित्रांनो, अमोलदादांचा रामा आलाय बघा आणि लक्ष आलाय. आज कसं नियोजन काय दोघांचं काय?
रामाला मुंबईचा बैल आहे आणि लक्ष शिरवळ.
बर, शिरवळचं. आज काय अपेक्षा आहे दोघांकडनं?
गाडी चांगली वळायची.
हिंद केसरी नाव लागावं समोर. हा,
रामाचं झालाय वडकीत राहिलेलं हिंद केसरीच्या मैदानाला फायनल.
बर, चालतंय, शुभेच्छा.
आता प्रयत्न करायचे.
हो.
नमस्कार.
काय गाव कोणतं तुझं?
वर्धनगड.
वर्धनगड. कोणतं बैल आणलंय कसं काय?
बिरजान.
बिरजे. मित्रांनो, वर्धनगडचा बिरजे आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय पलीकडचं? मल्हार काय? वर्धनगडचंच आहे. काय नियोजन कसं काय आज? काय घरची गाडी पळणार आहे.
घरची गाडी पण.
यापूर्वी पाहिले का घरची गाडी का पहिलंच मैदान?
नाही नाही, पहिल्या बी एक मैदान पळाय.
कुठे राहिले काय?
पेडगावला सेमी गटपास झालो.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
सेमीला मार.
नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. भाग्यनगर.
बैल कोणते आणलेत कसं काय? नाव काय?
याचं नाव बलमा.
बलमा. आणि हा रायफल काय?
रायफल.
भाग्यनगरचं, तालुका जिल्हा खानापूरचं, सांगली भागात ना.
खानापूर.
आज नियोजन कसं आहे दोघांचं काय? घरची गाडी पळणार. चालतंय. सोयनवाडीचा सागर सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
शेटफळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर, कोण कोणता बैल आणलाय आज कसं आहे?
आज सावकार आणलाय.
सावकर. मित्रांनो, सावकार पण आलाय बघा माळशिरस मैदानाला. आज कुणासोबत आहे नियोजन काय?
आमचा सो पैरा बारामतीचा बैल आहे.
बर,
हम्म, सातपुते म्हणून नाही त्यांचा बैल.
यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
नाही, पहिल्याच मैदानात आलोय आम्ही.
पहिलंच, हे जे पहिलंच मैदान आहे का?
ह्याचा आदत आहे, पहिलंच मैदान.
बर बर, पहिलंच मैदान हिंद केसरीचं.
हिंद केसरी.
चालतंय, डेअरिंग म्हणावं लागेल.
शुभेच्छा तुम्हाला.
नाद आहे.
खंडोबाची वाडीचा भैरव पण दाखल झालाय बघा माळशिरस मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं मावळ.
बर, कोणती बैल आणलेत आज कसं काय?
बैल आज तीन आणल्यात आम्ही. आज मी सालोळी सरपंच अर्जुन आहे.
अर्जुन, हे जे नाव काय?
हे आदित्य स्टोन क्रशरचं आहे बल्ली, आणि तो बिबट्या.
बल्ली. आणि पलीकडचं बिबटे. नियोजन कसं आहे आज तिघांचं काय?
नियोजन आमची घरचीच गाडी आणि अर्जुनला दुसरा जोडीदार आहे.
घरची गाडी पळणार. काय वाटतंय आज, काय अपेक्षा आहेत आज? तीन बैल आणलेत आज हिंद केसरीचं मैदान होऊन जायचे.
होऊनच जायचं घरी.
चालतंय.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
निरा लिंबू.
नीरा. कोणती बैल आणलेत काय आज?
पक्षा.
पक्ष. हा पक्ष का? आणि पलीकडचं बुलेट का?
बुलट.
कसं काय आज नियोजन दोघांचं काय?
नाही सांगता येत.
गुपित आहे, माहित नाही.
नाही नाही, मा- माहिती ना मालकाने दिले.
बरं बरं बरं. काय वाटतंय आज हिंद केसरीचं मैदान, फाट्या वगैरे बघून आला?
हा, बघून आलं, चांगले फाट्यावर.
चांगले आहेत ना? बरं, चालतंय दादा. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हरण्या पण दाखल झालाय बघा माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आज चिखलीच्या तेजासोबत पळणार आहे. तर बघ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. आयतोडे बुद्रुक.
बरं, कोणती बैल आणलेत आज काय?
गुगली आणला.
गुगली आलंय. गुगली नाव कसं ठेवलं काय? क्रिकेटवरनं नाव पाडले काय?
शेटने ठेवलं तिकडे नाशिक खंडच राहील.
शेटने ठेवले ना. बरं बरं बरं. कुठलं बैल आहे एक्झॅक्टली?
तो मुंबईचा बैल.
मुंबईचं आहे का? आज कोणासोबत आहे काय?
आज काय एवढं माहित नाही, शेटने पेराय.
बरं बरं. तर गाव कोणतं तुमचं?
वारुंजी कराड.
वारुंजी कराड. कोणती बैल आणलेत आज काय?
राणा.
राणा. मित्रांनो, वारुंजीचा राणा आलाय बघा आज माळशिरसच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे आज कसं काय?
गजा.
कुठलं?
कराड.
Gaja four by four मलकापूरचं.
Malkapur.
बरं, चालतंय. शुभेच्छा. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कोणतं बैल आणलंय कसं काय?
ठाकूर आणला.
ठाकूर आलाय. मित्रांनो, सदा मास्तर रेठरे यांचा ठाकूर पण दाखल झालाय बघा. आता कुठं असतोय आता सध्या बैल?
माळशिरस.
माळशिरसला. काय कलर वगैरे पूर्ण य- पिवळाच करून ठेवलाय.
हा, पांढरा झाला. पोळा पोळा होता आमचा.
पोळा होता. बरं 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 बरं. आज कुणासोबत आहे नियोजन काय कसं काय?
आज शिरवलीचा सारखे.
शिरवलीचा सारजा. यापूर्वी पाहिले का जोडी?
हा, पळालेली गाडी.
कुठे पाहिले कसं काय?
पंधराला राहिलेली गाडी.
बर बर बर. आज माहिती येणार की?
हो, येणार.
येणार. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नो शिवा पण दाखल झालाय बघा त्यांच्याच दावणीचा शिव. मित्रांनो, आनंदप्पा रेठरे यांचा पाखऱ्या सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, वडकीचा बैजा पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि आज हिंद केसरी बकासूर सोबत पळणार आहे. जोरात पायरा आहे आज. अं, आपले मला वाटते अं, खटावचे ते एक मैदान झालेलं, तिथे एक नंबर केलेला.
हो.
जो चांगली पळते जोडी. आणि कोण आलाय मित्रांनो बघा, सर्वांची लाडकी मैदान रिपोर्टर. गाव कोणतं तुमचं? शाळगाव. कोणती बैल आणले आज?
रैना आणि बाजी, उत्तम शेट गवळी ना त्यांची नवीन खरेदी, नवीनच घेतलेत ना आता, जुनी म्हणजे बिनजोडला पाहतात.
नाही जुनी पळते
बरं बरं. आज कसं काय नियोजन दोघांचं? रैना बाजी घरची गाडी पळणार आहे.
दोन्हीच आहेत.
अरे वा, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, भोरचा राजा पण दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. हे नाव काय? सरजा का? बर, संजय. मित्रांनो, नीरजचा शंभू पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
गाव कोणतं तुमचं?
शिंदेवाडी,
शिंदेवाडी, तालुका जिल्हा माळशिरस.
माळशिरस, सोलापूर.
बरं बरं. कोणती बैल आणलेत आज?
चॉकलेट आणलाय.
चॉकलेट. मित्रांनो, माळशिरसचं चॉकलेट आणि पलीकडचं झलक का?
झलक.
आज कसं काय, कोणासोबत पैरे वगैरे?
घरचीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार. चालतंय, चल. गाव कोणतं तुमचं?
सोमेश्वर.
सोमेश्वर. कोणती बैल आणलेत आज काय?
ही बाजी ग्रुप करंजीपूरकरांचा सुंदर.
सुंदर आला मित्रांनो सोमेश्वरचा. आज कसं काय नियोजन कुणासोबत काय?
बाहेर.
बर बर बर, चालतंय, चल. मित्रांनो, सासवडचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय? आज बरेच दिवसानंतर आणला सोन्याला, आहे का तब्येत व्यवस्थित आहे?
हा, व्यवस्थित आहे आता.
बरं बरं. काय फेरे वगैरे काढले का त्यानंतर?
हो, त्या दिवशी मैदान केलं एक.
बर.
हो.
आज कोणासोबत आहे काय?
आज घरचीच गाडी आहे आमची, बादल आणि बादल.
कुठलं का भाऊ दादा घरची गाडी काय
काय ते आहे आमची जरा, म्हणजे नाही का, पळती गाडी चांगली.
चांगली पळते ना? पायऱ्याची वगैरे काय अडचण नाही ना?
नाही काय अडचण आपल्याला काय.
घरची गाडी कुठे पळवली या आधी, कुठे राहिली?
आता मोरगावला राहिली या, आमच्या सा सासवडलाच पळावली या.
बर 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 बर.
हा, आणि आता ही तिसरी वेळ.
चांगली पळत असली मग काय टेन्शनच नाही.
हो हो
आज काय हिंद केसरी,
हो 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 म्हणूनच जरा <laughs> म्हणलं घरची चांगली पळते, तो कडानी पळतो दोन्ही कांदी आपला.
काय अपेक्षा आहेत आज दोघांकडनं?
हा, चांगल्या चांगल्या फरकाने पळाव, बाकी काही विषय नाही.
बर बर, चालतंय, चल. मित्रांनो, सातारा जिल्ह्याची अणमान शान असा सातारा एक्सप्रेस बलमा पण दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. बलमा नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. तामखाडा.
तामकडा. कोणती बैल आणले आज काय? वादळ. मित्रांनो, मानगरचं वादळ दाखल झालंय बघा माळशिरस मैदानामध्ये. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका आणि पुणे जिल्ह्याची अणमान शान असा बकासूर दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. नमस्कार वैभव, गुड मॉर्निंग. काय म्हणताय आज जी एक नंबरची स्ट्रीक बकासूरची तुटत होती आणि एक नंबर होत नव्हता, त्यावेळेस वडकीचा बाईच्या बकासूर सोबत पडलेला, मला वाटतं खटावचं मैदान, अजून आठवणी आहेत ताज्या, काय सांगशील म्हणजे?
नाही, गाडी पळते चांगली, दोन्ही गांधी गाडी पळते, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
हा बर, कसं झालं नियोजन काय म्हणजे?
नियोजन भाऊंचा फोन आला भाऊचा मामांना की आपण गाडी पळू, भाऊच्या शब्दाला कधी आपण हे नाही करत.
बर.
भाऊला म्हणलं चालून पळू आपण गाडी.
आणि वैभव दादा, बैजाचं पण स्पीड भरपूर म- आता दोन तीन मैदानात वाढलेलं दिसतंय.
आता
मला वाटतंय परवा पण लखन सोबत होता बैजे काय.
आजारातून बैल उठला आणि आम्ही फेरे काढले होते फुरसुंगीच्या मैदानावर, तिथूनच बैल पेटला होता परत.
हा. बर.
आता बैल चांगला स्पीडने पळतो.
चांगलं स्पीड वाढले. आज हिंद केसरी,
बघू आता
दशम हिंद केसरी. हा, चालतंय, शुभेच्छा.
नशिबाने साथ दिल्यावर.
मित्रांनो, भारत केसरी लक्ष्मणराव सुद्धा दाखल झाला बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि त्यांच्याच घरचा सुंदर पण आलेला आहे बघा. गावचा महाद्या पण आला मित्रांनो या माळशिरसच्या मैदानामध्ये. मित्रांनो, मुरुमचा सुंदर सुद्धा दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. चरेगावचा स्वामी पण दाखल झालाय बघा या माळशिरसच्या मैदानामध्ये. दादा, आज कोणासोबत पळणार आहे काय?
निंबाळकर सरांच्या साई बरोबर.
साई सोबत आहे. यापूर्वी पाहिली का जोडी का पहिल्यांदाच? पहिल्यांदाच. चालतंय दादा, शुभेच्छा.